जे जे नवीन गाडी शिकतात त्यांना माहीत नसतं की किंवा काही लोकांच्या ज्या क्लच प्लेट आहेत त्या 1-1 लाख किलोमीटरसुद्धा, 2-2 लाख किलोमीटरसुद्धा clutch plate. आता ही जी सवय आहे ना मित्रांनो, ती मला सुद्धा होती. ज्यावेळी मी नवीन नवीन गाडी शिकलो होतो त्यावेळी. नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची जी व्हिडिओ असणार आहे ती असणार आहे आपल्या गाडीच्या क्लच प्लेट रिलेटेड. तर क्लच प्लेटबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो गाडीमध्ये की गाडीची जी clutch plate आहे ती लवकर जाते किंवा मग क्लच सोडण्यामध्ये सुद्धा थोडाफार काही जणांचा प्रॉब्लेम असतो. म्हणजे क्लच कधी सोडायचा किंवा मग ट्रॅफिकमध्ये गाड्यांचे क्लच जे आहे ते गरम होतात, त्यांचा वास यायला लागतो. किंवा मग कधी कधी काय होतं की घाटाच्या वेळी घाट असतो, घाट सेक्शनला ज्यावेळी ट्रॅफिक लागते त्यावेळी clutch plate गरम होऊन गाडी गरम होते, ओव्हरहीट होते आणि त्याच्यामुळे क्लच सोडला तरी गाडी पुढे जायला मागत नाही. तर त्याचेच काही जे दुष्परिणाम आहेत आणि त्याच्यावर उपाय म्हणजे की काय करायला पाहिजे किंवा कसा क्लच सोडायला पाहिजे किंवा मग क्लचचा जो वापर आहे तो कसा करायला पाहिजे जेणेकरून आपली जी clutch plate आहे ती जास्त काळ टिकेल. मित्रांनो याचबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जी आहे ती शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आजची असणार आहे. तर वेळ न घालवता आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता हे आहेत आपले गाडीचे पॅडल्स म्हणजेच क्लच, ब्रेक आणि एक्सलेटर. क्लच हा दाबायचा असेल त्यावेळी फक्त आपल्या डाव्या पायाचा उपयोग करायचा, तो फक्त क्लचसाठी. आणि जर ब्रेक आणि एक्सलेटर द्यायचा असेल तर त्यासाठी आपण उजव्या पायाचा उपयोग करतो. हे फक्त नवीन गाडी शिकणाऱ्यांसाठी आहे. जे जे नवीन गाडी शिकतात त्यांना माहीत नसतं की कोणत्या पायाने कोणता पॅडल दाबायचा, तर त्यासाठी मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. तर मित्रांनो आता आपला सर्वात पहिला प्रश्न असा आहे तो म्हणजे की क्लच सोडताना गाडी बंद पडते आणि क्लच जो आहे ना तो दाबला जातो त्यावेळी गेअर हार्ड पडतात. आता गेअर हार्ड पडण्याचं कारण असं की एकतर तुमची clutch plate आधीपासूनच खराब असेल किंवा मग तुम्ही पूर्णपणे क्लच दाबत नसाल. आता क्लच दाबायचा म्हणजे काय की बरेच जण काय करतात की हा इतकाच क्लच दाबतात. आता हा बघू शकता इतकाच दाबला जातो, त्यांना वाटतं की हा पूर्णपणे दाबलेला आहे, पण पूर्णपणे क्लच जो आहे ना तो आहे बघा पूर्ण आतमध्ये एकदम मागे तिकडे त्याला टच झालेला असतो, त्यावेळी आपला हा क्लच पूर्ण दाबला जातो. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपले जे गिअर आहेत ना मित्रांनो ते एकदम सॉफ्ट पडतात. आता बघू शकता या गाडीचे एकदम गिअर सॉफ्ट पडतात. तर याचं कारण असं की आपण क्लच पूर्ण दाबतो. ज्यावेळी आपण क्लच हाफ दाबतो किंवा मग बघा इतका असा ठेवतो त्यावेळी आपल्या गाडीचा गिअरच पडणार नाही आणि जर गिअर टाकायचा प्रयत्न केला तर ते खूप हार्ड येतील. तर मित्रांनो हा झाला आपला पहिला प्रश्न. आणि क्लच सोडताना काही जणांचा गाडी बंद पडते, तर गाडी बंद पडण्याचं कारण असं की तुम्ही क्लच दाबता आणि लगेच असं सोडता. तर मित्रांनो हा जो आहे ना क्लच असा लगेच सोडायचा नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की क्लच पूर्ण दाबायचा आधी, बघा असं पूर्णपणे पूर्णपणे दाबला की मग पहिला गिअर टाकून घ्यायचा आणि मग क्लच जसं जसं सोडू तसं गाडी थोडीफार व्हायब्रेशन करायला लागेल. व्हायब्रेशन करायला लागली गाडी की मग आपलं जे एक्सिलेटर आहे ना मित्रांनो ते एक्सिलेटर थोडं द्यायचं आणि थोडा थोडा हळूहळू क्लच सोडायचा. मग हे बघा अशा प्रकारे आपली गाडी चालायला लागेल. तर तुम्हाला हा पहिला प्रश्न जो आहे तो आता समजला असेल की कशा प्रकारे क्लच सोडायचा. जसा क्लच सोडाल आणि गाडी व्हायब्रेशन करायला लागेल तसंच तुम्हाला एक्सिलेटर थोडं थोडं द्यायचं आहे आणि मग तुमचं गाडी बंद पडणार नाही आहे. तर मित्रांनो आता दुसरा प्रश्न असा होता की ट्रॅफिकमध्ये गाडीचा क्लच जो आहे तो दाबून ठेवावा लागतो किंवा मग ट्रॅफिकमध्ये गाडीची clutch plate गरम होते किंवा वास येतो किंवा मग गाडी ओव्हरहीट होते ट्रॅफिकमध्ये. आता काय होतं, बरेच आता सध्या काही ठिकाणी ट्रॅफिक खूप होते, म्हणजे मुंबईसारख्या सिटीमध्ये किंवा मग घाट सेक्शनला खूप ट्रॅफिक होते आणि त्यावेळी गाडी चढावाला असते आणि त्यावेळी आपण क्लच दाबून ठेवतो किंवा मग क्लच जो आहे ना असं सोडून ठेवतो, त्याच्यामुळे clutch plate आपली गरम होते आणि जळते ती, त्याच्यामुळे वास यायला लागतो. आणि कधी कधी काय होतं, क्लच प्लेटसुद्धा अशा वेळी फेल होते. तर त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, ज्यावेळी समजा आता ट्रॅफिक लागलं ना गाडीला, समोर समजा गाडी आहे आणि ट्रॅफिकमध्ये थांबलं, तर तुम्हाला पूर्णपणे क्लच दाबून ठेवायचा आहे आणि तुमची गाडी थांबली समजा, आता ब्रेक मारून आपण आपली गाडी जी आहे ती थांबवले, तर तुम्हाला काय करायचं आहे, गाडी सरळ न्यूट्रलमध्ये ठेवायची आणि क्लच सोडून द्यायचा आणि ब्रेकवर पाय मात्र ठेवायचा किंवा मग हँडब्रेक जरी आहे बघा, हँडब्रेक जरी लावला तरी कोणताही प्रॉब्लेम होणार नाही आहे. तर मित्रांनो ह्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, की तुमचा जो क्लचचा जो वेअर अँड टेअर आहे तो खूप कमी होईल. कारण काय की आपण ज्यावेळी क्लच दाबून ठेवतो तर मित्रांनो आपण हा जो आहे ना क्लच कधीच इतका पूर्ण आतमध्ये दाबून जास्त वेळ ठेवू शकत नाही. याचं कारण असं की पाय माझा बघू शकता कशा प्रकारे आपण क्लच काय करतो की असा हाफ क्लच सोडून असा दाबून ठेवतो की आपल्याला वाटतं की हा आहे क्लच आपण दाबलेला, काही प्रॉब्लेम होणार नाही. पण हेच मेन कारण आहे आपल्या गाडीचा clutch plate जाण्याचं. आपण हाफ क्लच ठेवतो, त्याच्यामुळे काय होतं की क्लच प्लेटवर लोड येतो आणि ती clutch plate जळते आणि ती आपली clutch plate फेल होऊन जाते आणि आपल्या गाडीचा गिअरसुद्धा लागत नाही आणि जरी गिअर लागले तरी आपली गाडी मागे पुढे होत नाही. तर मित्रांनो तुम्ही ज्यावेळी ट्रॅफिकमध्ये असेल त्यावेळी सरळ गाडी न्यूट्रलमध्ये आणायची, ब्रेक मारायचा आणि क्लच सोडून द्यायचा. आणि जर तुम्हाला असं जमत नसेल किंवा मग गिअर टाकायला वेळ लागत असेल तर मित्रांनो काय करायचं, क्लच जो आहे ना तो पूर्ण दाबायचा. सवय अशी ठेवायची की क्लच पूर्ण दाबायचा. आज जर पूर्ण क्लच दाबला ना तर क्लचला काही होत नाही, क्लच प्लेटला काही प्रॉब्लेम होणार नाही आहे. पण जर तुम्ही हाफ ठेवला किंवा मग थोडा जरी वरती ठेवला तरी तुमच्या क्लच प्लेटला प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो क्लच एकतर पूर्ण तरी दाबा नाहीतर मग सोडून तरी द्या, त्याच्यामुळे तुमच्या गाडीचे वेअर अँड टेअर जे आहेत ते खूप कमी होतील. आता ट्रॅफिकच्या वेळी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. मित्रांनो आता आणखीन एक तिसरा प्रश्न असा बऱ्याच जणांना पडतो की जर आपण ट्रॅफिकमध्ये आहोत किंवा मग घाट सेक्शनला म्हणजे थोडंसं चढावाच्या ठिकाणी आहोत, त्यावेळी आपण असा क्लच दाबून म्हणजे हाफ क्लच सोडून गाडी गिअरमध्ये ठेवून आपण एक्सिलेटर दिलं तर काय क्लचवर प्रॉब्लेम होईल की नाही. आता ही जी सवय आहे ना मित्रांनो ती मला स्वतः होती. ज्यावेळी मी नवीन नवीन गाडी शिकलो होतो त्यावेळी ट्रॅफिकमध्ये ज्यावेळी चालवायला लागलो त्यावेळी हाफ क्लच ठेवायचो आणि थोडंसं एक्सिलेटर द्यायचो, म्हणजे गाडी आपली जी आहे ती मागेसुद्धा नाही जायची आणि समजा गाडी पुढे घ्यायची असेल तर लगेच थोडासा क्लच सोडून आपली गाडी पुढे जायची. तर ही जी सवय आहे ना मित्रांनो ही खूप चुकीची सवय आहे. तर ही जी सवय आहे तुम्हाला जर असेल तर लगेच तुम्ही ही सवय तोडून काढा. म्हणजेच काय की पूर्ण क्लच दाबून क्लच पूर्ण दाबून गाडी न्यूट्रल करा आणि ब्रेकवर पाय ठेवा. पण ट्रॅफिकमध्ये समजा आपल्याला गाडी पुढे घ्यायची, गाडी मागे जाते, तर मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला ही गाडी असाच क्लच पूर्ण दाबायचा, गेअर टाकायचा आणि इतका सोडला की मग जर तुमची ट्रॅफिक मुव्हिंग असेल म्हणजे चालत असेल तर मित्रांनो तुम्हाला असा ह्याच्यावरती हाफ क्लचवर ठेवायचा. ज्यावेळी गाडी व्हायब्रेशनला होईल ना त्यावेळी हे बघा असा ब्रेकवर पाय ठेवून ठेवला तरी चालेल, जर मागे जाऊ नये म्हणून. ज्यावेळी ब्रेकवर पाय असेल आणि क्लच जर हाफ क्लच सोडला, गाडी व्हायब्रेट करायला लागली किंवा ब्रेकवरचा पाय काढायचा आणि एक्सिलेटरवर पाय द्यायचा, जेणेकरून काय होईल की गाडी मागे जाणार नाही. हे कधीच्या वेळी करायचं आहे, ज्यावेळी तुमची गाडी म्हणजे चढावाच्या ठिकाणी असेल किंवा मग गाडी अशी मागे मागे येत असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे. म्हणजे ह्याच्यामुळे काय होईल की क्लचचा सुद्धा जास्त खराबी होणार नाही. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला गाडी पुढे घ्यायची त्यावेळी ब्रेक दाबायचा, हाफ क्लच सोडायचा, व्हायब्रेशन व्हायला लागली गाडी की मग ब्रेक सोडून मग एक्सिलेटर द्यायचं, म्हणजे मागेसुद्धा जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो चौथा प्रश्न असा बऱ्याच जणांना असतो की गाडीची clutch plate जास्तीत जास्त वास येते, म्हणजे गाडी चालवताना आपण क्लच दाबलेला नसला ना मित्रांनो तरी गाडीचा क्लच प्लेटचा वास येते, clutch plate खराब होते. याचं कारण असं काय माहिती आहे काय, आपण क्लचवर नुसता असा आहे बघा, कधी कधी काही लोकांना सवय असते, जे जे नवीन गाडी शिकतात ना मित्रांनो त्यांना काय होतं की क्लच कधी कधी पटकन दाबावं लागतं, त्यासाठी ते सवय ठेवतात की इथे आपला जो क्लचवर पाय जो आहे तो असाच ठेवून ठेवतात, फक्त वरच्यावर असा आहे बघा ठेवलं, दाबलेलं नाही तरी पण त्यांच्या गाडीचा क्लच प्लेटचा वास येतो. कारण काय, आता समजा 60-70च्या स्पीडला आपण गाडी चालवतोय आणि आपल्याला असा जर पाय ठेवला तर मित्रांनो काय होतं की हा जो क्लच आहे ना हे बघा थोडा जरी हलला ना तरीसुद्धा आपल्या गाडीच्या क्लच प्लेटवर त्याचा थोडाफार ताण पडतो आणि त्याच्यामुळे आपली जी clutch plate आहे ती वास यायला लागतो, म्हणजे त्याचं जळायला लागते, ती जळली की मग आपल्या गाडीचा क्लच प्लेटचा वास येईल, तो खराब वास येतो, तुम्हाला लगेच समजून जाईल या सर्व गोष्टी. त्याच्यामुळे मित्रांनो कधीही गाडी चालवत असाल, जे एकदा गाडी तुमची चालायला लागली, आता समजा पाचवा गेअर टाकलाय, 70-80च्या स्पीडला तुमची गाडी आहे, तर असा क्लचवर कधीही पाय ठेवू नका, पाय डायरेक्ट काढून इकडे डेड पेडल दिलेलं असतं त्या तिथे ठेवा किंवा असा मागे ठेवला तरीही चालतो. तर मित्रांनो ह्याच्यावर जर तुम्ही पाय ठेवला तर ह्याच्यावर लोड येतो क्लचच्या पॅडलवर आणि त्याच्यामुळे क्लच प्लेटवर सुद्धा लोड येतो आणि त्याच्यामुळे तुमची clutch plate खराब होण्याचे चान्सेस जे आहेत ते खूप खूप जास्त असतात. मित्रांनो पाचवा प्रश्न असा आहे की बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की समजा आता पहिल्या गेअरला किंवा दुसऱ्या गेअरला आपण फुल क्लच दाबतो, पण तिसऱ्या किंवा चौथ्या गेअरला आपला जो स्पीड आहे तो कमीत कमी 40-70 इतक्या किंवा 80च्या ह्याला असतो. समजा आपल्याला चौथ्या गेअरवर आहोत आणि आपल्याला पाचवा शिफ्ट करायचा आहे, त्यावेळी आपल्याला 80च्या स्पीडला आपली गाडी आहे, तर त्यावेळी हाफ क्लच दाबून गेअर टाकला तर चालतो का? मित्रांनो गेअर जो आहे ना तो हाफ क्लच दाबून सुद्धा पडतो, म्हणजे पडत नाही असा कोणताही विषय नाही आहे, पण हाफ क्लच दाबल्याने काय होतं की म्हणजे clutch plate जी आहे ती आपली पूर्णपणे प्रेस होत नाही, त्याच्यामुळे गेअरवर लोड येतो आणि गेअर खराब होण्याचे जे चान्सेस आहेत ते खूप असतात. गेअर पडतो आपल्याला काही जाणवत नाही, गेअर स्मूथ पडतो. आता जरी बघितलं मित्रांनो, हा बघा पाचवा मी हे ठेवला आहे, म्हणजे क्लच जो आहे ना तो हाफ दाबलेला आहे आणि हा बघा पाचवा गेअर एकदम इझिली पडतोय. हा बघा कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे हाफ क्लचने सुद्धा गिअर पडतोय, पण ह्याच्यामुळे गिअर बॉक्सवर आपला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे हाफ क्लचने कोणताही गिअर असू द्या, जरी रिव्हर्स गिअर असला आणि फर्स्ट गिअर असला किंवा पाचवा गिअर असला किंवा चौथा गिअर असला तरी हाफ क्लच दाबू नका. क्लच जो आहे ना पूर्णपणे बघा शेवटपर्यंत असा गेला पाहिजे, तर तुमच्या गाडीची जी clutch plate आहे ती खूप चांगली राहील, म्हणजे लाँग लास्टिंग चालेल. आतापर्यंत जर बघितलं मित्रांनो, आपली गाडी जवळजवळ 80,000 किलोमीटर चाललेली आहे आणि तरीसुद्धा आपल्या गाडीचा जो क्लच आहे अजूनपर्यंत एकदाही चेंज केलेला नाही. आणि क्लचचा जो रिस्पॉन्स आहे ना मित्रांनो, हा बघा असा सोडला ना तरी आपली गाडी पुढे जाते, म्हणजे क्लच चांगला आहे, क्लचचा जो वेअर अँड टेअर आहे तो झालेला नाही आहे. तर मित्रांनो आता शेवटचा पॉईंट असा की clutch plate खराब कधी होते, म्हणजे किती किलोमीटर चालते किंवा मग किती किलोमीटरला आपल्याला clutch plate जी आहे ती बदलावी लागते. तर मित्रांनो त्याची 2-3 असे म्हणजे काही हे आहेत गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला समजून जाईल की clutch plate जी आहे ती खराब झालेली आहे किंवा नाही. यासाठी आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, आपल्या गाडीचे किलोमीटर बघायचे आहेत. आता मित्रांनो जर क्लच प्लेटचा विचार केला तर काही clutch plate ज्या आहेत त्या 50,000 किलोमीटर, 60,000 किलोमीटर किंवा मग काही लोकांच्या ज्या clutch plate आहेत त्या 1-1 लाख किलोमीटरसुद्धा, 2-2 लाख किलोमीटरसुद्धा clutch plate चालतात. तर त्या ज्या आहेत ना मित्रांनो, त्यासाठी आपल्याला जो क्लचचा वापर आहे त्याच्यावरसुद्धा या सर्व गोष्टी डिपेंड असतात. म्हणजे आपण जर क्लचचा वापर खूप करत असो किंवा मग असा हाफ क्लच दाबून किंवा मग रेस गाडी होत असेल तर आपला जो क्लच आहे किंवा clutch plate आहे ती खराब होऊन जाते. तर ते तुमच्या driving वर सगळं अवलंबून असतं, जशी तुम्ही driving करता तशावर अवलंबून असतं. जर तुम्ही पूर्णपणे क्लच दाबला आणि क्लचचा जो वापर आहे तो योग्य प्रकारे केला तर तुमचा clutch plate 1 लाख किलोमीटरपर्यंत काही होणार नाही. आता बऱ्याच जणांची गाडी जी आहे ती 1 लाख चालतसुद्धा नाही. काही लोकं गाडी खूप कमी वापरतात, पण त्यांचा क्लचचा जो वापर आहे ना मित्रांनो तो खूप म्हणजे खूप वेगळा असतो, खराब असतो. त्यांचे जे सवयी असतात किंवा क्लचवर असा पाय ठेवून चालवणे किंवा हाफ क्लच दाबून गाडी चढावाला नेऊन ठेवणे किंवा मग काही आणखीन काही गोष्टी ज्या असतात त्या क्लचबद्दल करतात त्यांच्या सवयीनुसार. तर ते केल्याने काही लोकांचा क्लच जो आहे तो 20,000 किलोमीटर, 40,000 किलोमीटरलासुद्धा काही गाड्यांचे जे क्लच आहेत ते खराब झालेले आहेत. किंवा मग काही गाड्यांचं काय होतं की 10 वर्ष जुनी झाली किंवा एक 15 वर्ष जुनी झाली किंवा मग 7-8 वर्षानंतर गाडीचा जो क्लच आहे थोडाफार हार्ड व्हायला लागतो आणि clutch plate जी आहे ती सुकली जाते, त्याच्यामुळे क्लच आपल्याला चेंज करावा लागतो. किमान तुम्ही लक्षात घेऊन चला, जर तुमचा क्लचचा वापर चांगला असेल ना मित्रांनो, एक 70-80 हजार किंवा मग 1 लाख किलोमीटरपर्यंत तुमच्या क्लचला कोणतीही गाडी असू दे त्या क्लचला काही प्रॉब्लेम होणार नाही, जर तुम्ही योग्य तो वापर केला क्लचचा तर. आणि समजा तुमची गाडी 1 लाख किलोमीटर चालत नाही, दिवसाला किंवा महिन्याला 200 किलोमीटर चालते फक्त, तर तुमचा क्लच जो आहे तो किमान 5-6 वर्ष काही त्याला होणार नाही. म्हणजे तुमचा जो वापर आहे त्याच्यावर सर्व गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे क्लचचा जो वापर आहे मित्रांनो तो खूप नीट करा, योग्य तो वापर करा, योग्य ती इन्फॉर्मेशन घ्या. यूट्यूबवर तुम्हाला सर्व गोष्टी बघायला मिळतील. आणि आज तुम्हाला मी सर्व गोष्टी या क्लचबद्दल सांगितलेल्या आहेत. आणखीन काही तुम्हाला जर गोष्टी पाहिजे असतील क्लच रिलेटेड, म्हणजे clutch plate related किंवा आणखीन काही गोष्टी तुम्हाला गाडीबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, कमेंटमध्ये विचारा. मी सर्व कमेंटच्या ज्या रिप्लाय आहे तो नक्की देईन किंवा मग Instagramला सुद्धा तुम्ही मेसेज करून विचारू शकता. तर आजची जी व्हिडिओ आहे क्लच रिलेटेड ती आता इथे एंड करतोय. बऱ्याच जणांचे जे प्रश्न आहेत क्लच प्लेटबद्दल किंवा क्लचबद्दल किंवा मग काही गिअरबद्दलसुद्धा, गिअर हार्ड वगैरे पडतात, तर ते सर्व प्रश्न आता सॉल्व्ह झाले असतील. क्लचचा वापर तुम्ही चांगला करा, त्याच्यामुळे तुमची जी गाडी आहे तीसुद्धा खूप चांगली राहील. तर हीच होती आजची व्हिडिओ. तर व्हिडिओ जी आहे ती आता इथे एंड करतोय. तर व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आणखीन एका अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.